अमर रहे, अमर रहे, वीर
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ही वेळ खरंच नाभिक समाजासाठी खूप अभिमानास्पद आहे. आज उल्हासनगर सारख्या शहरामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये सिंधी व्यावसायिक आपला व्यवसाय करत असतात, त्या शहरामध्ये आपण जर फेरफटका मारला तर प्रत्येक ठिकाणी सिंधी समुदायाचीच नावं चा भरणा आपल्याला दिसतो. आणि अशा शहरामध्ये आपला व्यवसाय, नाभिक व्यवसाय करणाऱ्या छोट्याशा समुदायाचा, समाजाचे जे क्रांतिकारक आहेत, म्हणजे ते भारताचे एकोणीसशे बेचाळीस लढ्याचे क्रांतिकारक आहेत, त्यांच्या नावाने एक छोटासा चौक इथे फार वर्षापूर्वी इकडचे स्थानिक नगरसेवक आणि आता कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर दादा आमचे यांच्या पुढाकाराने हा चौक अस्तित्वात आला होता. दादांचं नगरसेवक पद गेलं, दादांचा सातत्याने माझ्याशी संपर्क असायचा आणि आमचे अनिल बोरनारे सर ह्या दोघांनी मिळून मला प्रेरणा दिली आणि त्यांनी सांगितलं की ह्या चौकासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग मी पालिकेकडे पाठपुरावा केला आणि सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर आज आपण बघू शकतो की एक सुंदर वास्तू आज इकडे स्थापन झालेली आहे. आणि आज त्याचा हा जो छोटासा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला होता, यासाठी स्मारक समितीच्या वतीने मी खरं तर राज असरोंडकर सरांचं खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांनी जर आज हे भांडून हा चौक इथे निर्माण केला नसता तर आज इथे आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळाली नसती.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी. मित्रांनो, आज मी इथे उल्हासनगरमध्ये दोन वेळा आलो. त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जिवाजी महालेंचं जे भिंतीशिल्प लावण्यात आलं त्यावेळेस सुद्धा मला यायचा इथे योग आला. आज मनोज कोरडेंच्या माध्यमातून आज इथे हुतात्मा वीरभाई कोतवाल, ज्यांनी इंग्रजांना पळो की सोळं सोडून करून त्यांच्यावर एवढे टेन्शन इंग्रजांना दिलं होतं की असा या भूतलावर एक नागरिक, एक सिंह निर्माण झाला होता आणि त्याचे आज आपण एक मोठी वास्तू इथे निर्माण झाली. त्यासाठी आता कोरडे साहेब बोलले की राजदादांनी इथे त्यांच्यासाठी खूप मेहनत घेतली. तर मी एक नाभिक समाज आणि आमच्या एक सामाजिक चळवळीच्या माध्यमातून मी राजसाहेबांचे खूप आभार मानतो.
आज श्री वीरभाई कोतवाल यांच्या यांचं भिंतीचित्र आणि जे वास्तू आपण उभं केलेली आहे त्याचा आमच्या संपूर्ण नाभिक समाजाला अभिमान अशी गोष्ट आहे. आणि ह्या वास्तूचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि त्या वास्तूचं उद्घाटन झाल्यामुळे इथे जे कार्यकर्ते आहे यांच्या संपूर्ण परिश्रमाला आजचा दिवस हा सोनेरी दिवस त्यांना उगवलेला आहे. त्याबद्दल मी जे याच्याकरता कोरडे साहेबांनी जी मेहनत घेतली आणि पाठपुरावा केला, हमेशा वेळ प्रसंगी झगडे केले आणि ही वास्तू उभी केली, त्याचा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप अभिमान आहे.
उल्हासनगरमधल्या नगरसेवक पदाची जी माझी राजकीय कारकीर्द होती, त्या कारकिर्दीमध्ये ज्या गोष्टींचा मला सर्वाधिक अभिमान नेहमी वाटत आलेला आहे, त्याच्यामध्ये या बाजूच्या रस्त्याला पद्मश्री मोहम्मद रफी साहेब यांचं नाव मार्गाला, इथे आतमध्ये स्वातंत्र्य सैनिक एन बी शिंदे मार्ग असं नाव देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या चौकाला हुतात्मा वीर भाई कोतवाल चौक असं नाव देणं, हे मला माझ्या राजकीय कारकिर्दीतलं एक खूप मोठं काम वाटतं. लोकांची वेगवेगळी धारणा असतात, अशी प्रतीकं खरं म्हणजे प्रत्येक शहरामध्ये असली पाहिजेत, कारण हुतात्मा भाई कोतवाल हे स्वातंत्र्यासाठीच्या संघर्षाचं प्रतीक आहे, हे अन्यायाविरोधातल्या संघर्षाचं प्रतीक आहे, एक शैक्षणिक क्रांतीचं प्रतीक आहे आणि एक आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा लोकांसाठी तर त्याचं सुद्धा प्रतीक हे भाई कोतवाल आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारची स्मारकं जेव्हा प्रत्येक येणाऱ्या नवीन पिढीच्या समोर असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा तो एक आदर्श असतो आणि त्यामुळे ती उभी करायची असतात. त्यावेळेला वीस एक वर्षापूर्वी हे नाव इथे दिलं गेलेलं होतं. मधल्या काळात जे इतर लोकप्रतिनिधी होते त्यांना कदाचित अशी स्मारकं टिकवणं हे कदाचित त्यांना महत्वाचं वाटलं नसेल, परंतु मनोज कोरडेंसारखे खूप सारे कार्यकर्ते इथे आहेत. त्यावेळेला अनिल बोरनारे यांचा माझ्या पाठीमागे रेटा होता की हे झालं पाहिजे आणि नंतरच्या काळामध्ये आता मनोज कोरडेंनी हे प्रकरण लावून धरलं आणि एक छानसं लक्षात राहील, लोकांचं लक्ष जाईल अशा प्रकारचं एक स्मारक या ठिकाणी उभं केलेलं आहे. स्मारक तर उभं राहिलं, त्यांचं नाव तर इथे दिलं गेलं, एक चांगला चौक सुद्धा इथे तयार झाला, परंतु ज्यांचं नाव आपण दिलेलं आहे त्यांचा आदर्श पुढे डोळ्यासमोर ठेवून आत्ताचा सुद्धा जो कुठला संघर्ष असेल, सामाजिक न्यायाचा संघर्ष असेल, तिथे आपण पुढाकार घेणं, त्या मैदानामध्ये उतरून लढणं हे मला असं वाटतं की या महामानवांना खरी आदरांजली आहे.